Uddhav ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये निरीक्षकांची सध्या बैठक सुरू आहे. मातोश्रीवर निरीक्षकांसोबत उद्धव ठाकरेंची बैठक सुरू आहे. निरीक्षक 227 प्रभागांचा आढावा अहवाल उद्धव ठाकरेंकडे सोपवणार आहेत. mumbai महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढणार अशी शक्यता आहे. विलास पोतनीस, अमोल कीर्तीकर मातोश्रीवर दाखल झाले. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर आज निरीक्षकांची बैठक होते. विधानसभा निवडणुकीनंतर मुंबईतल्या विधानसभा निहाय आढावा घेण्यासाठी 36 विधानसभा मतदारसंघात निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली होती आणि यानुसार 227 प्रभागांचा आढावा निरीक्षकांनी घेतला असून तो अहवाल उद्धव ठाकरेंकडे सोपवला जाणार आहे. निरीक्षकांमध्ये विनायक राऊत, अनिल परब, मिलिंद नार्वेकर, सुनील राऊत, अमोल कीर्तीकर यांच्यासह अनेकांचा समावेश होता. विधानसभेतल्या पराभवानंतर mumbai महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढावी असं अनेक पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार निरीक्षकांनी 36 विधानसभा निहाय प्रभागांची आणि शाखांची भेट देऊन पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आणि त्यानंतर त्याचा अहवाल आज उद्धव ठाकरेंकडे सोपवला जाणार आहे.
mumbai महानगरपालिकेमध्ये माननीय Uddhav Thackeray साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचाच आहे. शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचाच आहे आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवाद ताकद आहे. मुंबईमध्ये आमच्या वाट्याला आणखीन काही जागा आल्या असत्या तर आम्ही त्या जागा जिंकलो असतो, हे पण तुम्हाला मी सांगतो, पण तसं होऊ शकलं नाही. आता मुंबईमध्ये आम्हाला लढावंच लागेल, पण मुंबईचं महत्त्व हे maharashtra त आणि देशाच्या नकाशावर फार वेगळं आहे. तिथे जर शिवसेनेची ताकद नसेल तर 100% आज मुंबईचं ओरबडणं सुरू आहे, उद्या तुकडा.
Zee 24 taas.